नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त अशी थंडगार मटका मलाई कुल्फी कशी करायची ते. हो, मटका मलाई कुल्फी केलेली आहे, मटक्यात केलेली नाहीये. चहाची जी मिळतात ना भांडी त्याच्यामध्ये केलेली आहे, कारण मला मटके मिळाले नाहीत म्हणून. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी काय केलेलं आहे, मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. एक मोठी अशी कढई घ्यायची आहे, जेणेकरून आपलं दूध जे आहे ना ते सारखं सारखं बाहेर येणार नाही, पटापट आटेल. आणि सारखं या दुधाला व्यवस्थित छान असं आपण हलवून घेणार आहोत, जेणेकरून दुधाची जी साय आहे ना ती एका ठिकाणी जमणार नाही. दूध वर येऊ नये यासाठी एक मोठी जी आपलं उलथनं असतं ना ते या ठिकाणी मी ठेवलेलं आहे. दुधाला छान असा उकळ आलेला आहे आणि आता मी काय करणार आहे, यामधून थोडंसं दूध जे आहे ना ते वाटीमध्ये मी बाजूला काढून ठेवणार आहे. कशासाठी काढून ठेवणार आहे हे सुद्धा सांगणार आहे, पण आधी दूध तापलं की दूध थोडंसं आपण वाटीत बाजूला काढून ठेवायचं आहे. आता काय करायचं आहे, हे जे दूध आहे ना व्यवस्थित आपण सारखं हलवून हलवून ह्या दुधाला आहे ना आटवून घेणार आहोत. दूध जे आहे ना साईडला साय आली की आपण काय करायचं आहे, लगेचच ती काढायची, दुधात टाकायची आणि सारखं आपण ही प्रोसेस जी आहे ना ती करणार आहोत. आता मी यामध्ये काय करणार आहे, केशरच्या ज्या काड्या आहेत ना त्या घालणार आहे. याने काय होतं, रंग जो आहे ना तो कुल्फीला खूप छान येतो आणि स्वाद अतिशय सुंदर असा लागतो. खूप जास्त केशर घालायचं नाहीये, अगदी 12 ते 15 काड्या ज्या आहेत ना त्या मी या ठिकाणी घातलेल्या आहेत. ही जी कुल्फी आहे ना अतिशय थंडगार आणि गोडसर असते आणि चवीला रबडीसारखी लागते बरं का. आणि तिची खासियत म्हणजे तिचा गंध, मलाईची साजेशी अशी छानशी गोडी. तुम्ही बघू शकताय दूध आता खूप छान असं आटलेलं आहे. या दुधाला आटण्यासाठी साधारणतः अर्धा तास तर आरामात लागतो. मंद आचेवर आटवायचं आहे. आता काय करायचं आहे, जे आपण दूध काढून घेतलेलं होतं ना त्या दुधामध्ये एक 1/4 कप आपण मिल्क पावडर घालायची आहे किंवा 5 टेबलस्पून जे आहे ना ती मिल्क पावडर घालायची आहे. काय करायचं आहे, थोडी थोडी दुधात घालायची, व्यवस्थित मिक्स करायची, जेणेकरून दुधामध्ये गुठळ्या राहणार नाही आणि थोडी थोडी करून त्या वाटीतल्या दुधामध्ये आपण ती मिल्क पावडर जी आहे ना ती मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही जी कुल्फी ना ही तुम्ही उपवासाच्या दिवशीसुद्धा खाऊ शकतात. तुम्ही बघू शकता दूध जे आहे ना ते सारखं मी हलवून हलवून घेतलेलं आहे आणि हे आटवत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, हा जो कुल्फीचा इतिहास आहे ना तो मुघल काळापासून सुरू झालेला आहे बरं का. मुघलांच्या साम्राज्यामध्ये त्यांच्या दरबारात दूध, मलाई, साखर आणि सुकामेवा यांचं जे मिश्रण आहे ना ते छान आटवून गोठवून घेतलं जायचं आणि त्यापासून एक छान असा पदार्थ तयार केला जायचा. त्याच पदार्थाला आज कुल्फी असं म्हणतात.
यामध्ये मी 1/4 कप साखर घातलेली आहे. साखर कमी घालायची आहे. 1 लिटर दुधाला 1/4 कप साखर पुरेशी होते. आता जे दूध आपण तयार करून घेतलेलं होतं मिल्क पावडरचं ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे मिश्रण आता सतत हलवायचं आहे, जेणेकरून आपली यातली साखरसुद्धा मेल्ट होईल आणि जी ती दूध पावडर घातलेली होती ना ती काय होते तळाशी बसते आणि मग दूध करपू शकतं. म्हणून आपण सारखं दूध जे आहे ना ते मधून मधून हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकतात केसराचा रंगसुद्धा आता छान दुधात उतरलेला आहे. खूप छान असं लागते ही कुल्फी आणि घरात बनवली तर त्याची चव मात्र वेगळीच असते, हो की नाही? जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही आणि साखर वाढवू शकतात, पण ही साखर बरोबर होते. कारण काय होतं, दूध आता आपल्याला जरी जास्त दिसत असेल ना तरी जेव्हा आटवून आटवून काय होतं, दूध कमी होतं, त्यामुळे तेवढी साखर पुरते. आता मी काय केलंय, 3 मोठे चमचे दुधावर जी साय येते ना ती घातली यामध्ये. याने काय होतं, जी आपली कुल्फी आहे ना ती अतिशय रवाळ होते आणि याचं टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं. जर तुमच्याकडे घरात बनवलेली जी साय आहे ना ती नसेल, दुधावर येते ती साय, तर तुम्ही काय करायचं आहे, नॉर्मल आपलं जे फ्रेश क्रीम वगैरे येतं ना बाजारात ते घातलं तरीसुद्धा चालेल किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल, काही फरक पडत नाही. 1 चमचा मिल्क पावडर अजून ॲड करा, याने सुद्धा कुल्फी जी आहे ना ती रवाळ आणि छान होते. आता तुम्ही बघू शकता दूध जे आहे ना ते बऱ्यापैकी आता आपलं आटलेलं आहे. निम्मं दूध जे आहे ना ते बऱ्यापैकी आपलं आटलेलं आहे. खास उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शाळेतल्या आठवणी असतात, जेव्हा आपण बाहेर उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू असतात आणि बाहेर आपला मटका कुल्फीवाला येतो, हो की नाही? अगदी तशीच चव लागते बरं का ह्याची. तुमच्याकडे कुल्फीचे मोल्ड असतील ना त्यामध्ये सुद्धा आपण ही कुल्फी जी आहे ना ती घालून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता ही जी कुल्फी ना ती रवाळ होणार आहे. हे जे क्रम्बल्स आहेत साईचे ना ते यामध्ये आलेले आहेत. गॅस बंद करायचा आहे, वेलचीची पूड घालायची आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे दूध जे आहे ना ते पूर्णपणे आपण थंड करून घेणार आहोत. अजिबात कोमट दूध वगैरे घ्यायचं नाही, अगदी गार नॉर्मल रूम टेम्परेचरला दूध येऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता दूध जे आहे ना ते अजून आटणार आहे. तुम्ही बघितलं दूध अजून आटलेलं आहे ते. आता काय करायचंय, माझ्याकडे या ठिकाणी हे मोल्ड आहेत, यामध्ये मी घालून घेणार आहे. मटक्यासारखे दिसतात म्हणून मटका कुल्फी. तुम्ही हे नॉर्मल आपल्या मोल्डमध्ये घातली, ग्लासात घातली तरीसुद्धा चालेल. यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घातणार आहे. काजू आणि बदाम या ठिकाणी घातलेले आहेत.
अजून थोडंसं मी यामध्ये मिश्रण ॲड करणार आहे. या पद्धतीने मी सगळे मोल्ड जे आहे ना ते भरून घेणार आहे आणि वरून थोडंसं मी ड्रायफ्रूट्स घातलेलं आहे जेणेकरून हे छान दिसेल. आता काय करायचं आहे, आपण याला काय करणार आहोत, सिल्वर फॉईलचा जो पेपर येतो ना तो लावणार आहोत, जेणेकरून आपण जेव्हा हे फ्रीझरमधून ठेवणार ना त्यावेळेला बर्फाचे जे क्रिस्टल आहे ना ते याच्यावरती जमणार नाहीत. तुम्ही बघू शकतायत सिल्वर फॉईलचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि हे असे पॅक करून घ्यायचे, बाहेरची हवा आत जाणार नाही. आणि याला मी काय करणार आहे, आता रबरसुद्धा या ठिकाणी लावून टाकणार आहे. आणि साधारणतः 10 ते 12 तास तरी तुम्हाला हे फ्रीज करायला लागणार आहे. फ्रीजमध्ये डीप फ्रीज म्हणून एक प्रकार आहे, त्याच्यावर तुम्ही फ्रीजर जे आहे ते सेट करायचं आणि मग कुल्फी जी आहे तुमची सेट होणार आहे. तुम्ही बघू शकतात मी या पद्धतीने याला रबर जे आहेत ना ते लावले होते, जेणेकरून हे पॅक राहील, आतमध्ये एअर बबल्स येणार नाही, नाहीतर मग बर्फाचे क्रिस्टल कसे लागतात तसे लागतात. जर तुम्ही पॅक केलं तर हे खूप छान असं क्रीमी कुल्फी तयार होते. तुम्ही बघू शकतात कुल्फी जी आहे ना ती खूप छान अशी सेट झालेली आहे. पेपर जे आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत, बाहेरून सुद्धा बर्फ झाला आहे आणि अगदी ही गाळ आणि चिल्ड झालेली आहे. एक 10 मिनिटं झाले ना, एक 5 मिनिटं वगैरे जाऊ द्यायची असे, लगेच नाही ही काढायची, नाहीतर मग काय होते खूप घट्ट अशी असते. पण आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी काढून दाखवते आणि लगेचच चमच्याने सुद्धा तुम्हाला मी काढून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान अशी दिसते ती. तुम्ही बघू शकता या ठिकाणी स्पूनने सुद्धा निघत नाहीये, खूप कडक झाली आहे. 1-2 मिनिटानंतर आपण ह्याला काढायचं आणि एक 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आतली कुल्फी बघा किती क्रीमी आहे ते आणि खूप छान टेस्टी अशी कुल्फी तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ.